म्हातारे आईवडील आपल्या नातवाला बघण्यासाठी आशिषला भारतामध्ये बोलवत होते, पण आशिष आज येतो उद्या येतो करून असा टाळाटाळ करत होता. आता मुलगा होऊन जवळजवळ एक वर्ष होऊन गेलं होतं, पण आशिष अजून भारतामध्ये गेलाच नव्हता. तो कामामध्ये आता खूपच व्यस्त झाला होता. माधवी मुलाचा विचार करून खूपच दुःखी होती, पण आशिषचा संसार चालू आहे हे तिला आठवून आता चांगलंही वाटत होतं. इकडे आई वडिलांचे आता वय झालं होतं. वयोमानाप्रमाणे प्रकृतीची तक्रारी आता खूपच वाढत होत्या. आता दोघेही एकमेकांना आधार देत दिवस ढकलण्याचे काम करत होते. दोघेही आशिषला कधी येशील असं भेटायला सारखं सारखं विचारायचे. आशिष 2 वर्षांनी भेटायला येणार म्हणून आईवडील खूप आनंद झाले होते, पण आशिषचे वडील अचानक गेले आणि आई एकटीच पडली. अचानक झालेल्या या नवऱ्याच्या दुःखाने आशिषच्या आईला आता जगणं अशक्य झालं होतं. ती खूप रडत असायची. तिला त्याच्या अचानक जाण्याच्याने धक्काच बसला होता. सगळे शेजारी मित्र मैत्रिणी आले होते. सगळे माधवीला आधार देत होते. आशिष 20-22 तासांच्या प्रवासाने भारतामध्ये परत आला. खूप त्याला वाईट वाटत होतं. वडील असे अचानक जातील त्याला कधीच वाटलं नव्हतं. आशिषला याचे वाईट वाटत होते की आपल्या वडिलांनी आपल्या मुलाचे तोंड बघितले नाही आणि त्याने हे जग सोडून निघून गेले याचे त्याला मनातून खूप वाईट वाटत होते. त्याने आपल्या वडिलांच्या सर्व विधी पार पाडल्या. आशिषला चांगले जाणीव होते की त्याच्या आई वडिलांनी त्याला खूप कष्टातून शिकवला आहे, खूप मेहनत घेतली होती. आईला त्याने आता आधार द्यायला चालू केला. तो काही बाबांचे सगळे विधी होईपर्यंत आई सोबतच होता. त्याला आईची खूप काळजी वाटत होती आणि वाईट वाटत होते. तो आईला अमेरिकेला घेऊन जाणार होता, पण आईने तिकडे यायला आता नकार दिला होता. पण भारतात आई एकटी कशी राहणार, तिचा सांभाळ कोण करणार आणि तिचे वही जास्त झाली आहे, हाच एक प्रश्न आशिषच्या मनामध्ये येत होता. म्हणून आशिषच्या काही मित्रांनी आशिषला सांगितलं होतं की शहरामध्ये एक प्रसिद्ध सिनियर सिटीजन होम्स आहे, तिची तिथेच व्यवस्था कर. आईने विचार केला, अखेर तिथे ती जाण्यासाठी तयार झाली. आशिषने आईला तिथे ठेवलं. आईला बाबा सोडून गेल्यामुळे ती आता एकटी पडली होती. पण जेव्हा तिला समजले की या सिनियर होम्समध्ये ज्यांची मुलं मुली परदेशात आहेत असेच लोक आहेत, त्या वृद्धाश्रमामध्ये महिन्याचे खूप जास्त पैसे घ्यायचे, पण व्यवस्था मात्र खूप छान होती. आशिषने आता आईसाठी वेळ द्यायला चालू केलं होतं. तो थोडे दिवस भारतात राहायचा, परत अमेरिकेला जायचा, असं आता आशिषचं रुटीन चालू झालं होतं. आईलाही आशिषचा संसार खूप चांगला आहे म्हणून खूप बरं वाटायचं. आईने त्याच्या मुलाला पाहिलं होतं. नातू आता 2 वर्षाचा झाला होता. त्याला पाहून तिचा आनंद गगनात मावत नव्हता. आशिषची बायको ही आशिषची खूप काळजी घेत विचारपूस करत आईला आता मैत्रिणी सुद्धा मिळाल्या होत्या. आशिषची आई आता त्या आश्रमामध्ये रमून गेली होती. ते पाहून आशिषला आता बरं वाटत होतं आणि त्याने परत आपण अमेरिकेला जाणार आहोत आपल्या आईला सांगितलं. आई तिची बोलली, बाळा जा, पण मला रोज फोन करत जा, एवढंच माझं मागणं आहे, अशी आशिषची आई आशिषला बोलली. आशिषने आता आईचा निरोप घेतला आणि तो अमेरिकेला निघून गेला. पण आईच्या डोळ्यामधील पाणी काही थांबता थांबत नव्हतं, कारण एकूण एक पोरगं अमेरिकेला निघून गेलं होतं आणि आपला नवरा हे जग सोडून निघून गेला होता. आशिष कामामध्ये कितीही व्यस्त असला तरी भारतीय वेळेनुसार आपल्या आईला फोन करायचा आणि फोनवरती बोलायचा. अधूनमधून तो व्हिडिओ कॉल करून आपल्या लहान मुलाला दाखवायचा आणि आशिषची बायकोही आपल्या सासूसोबत चांगल्या गप्पा मारायची. संपूर्ण कुटुंब एकमेकांपासून दूर जरी असलं तरी रोजच्या बोलण्यामुळे त्यांना जवळ असल्यात वाटायचं. महादेवी आता आश्रमामध्ये चांगलीच रंगली होती. आता आश्रम म्हणजे तिला दुसरं घर वाटत होतं. तिच्या अवतीभोवती चांगल्या म्हाताऱ्या मैत्रिणी होती. तिला आशिष अमेरिकेत बोलवत होता, पण तिला मात्र आपला भारतच छान वाटायचा. तिला आशिष आणि सुनबाई वेळ देत होते, फोन करायचे, व्हिडिओ कॉल करायचे आणि नातू आता बोलायला शिकला होता. आता तिला खूप छान वाटत होतं. शेवटी म्हाताऱ्या माणसांना काय हवं असतं? त्यांना आपल्या माणसाने 2 मिनिट प्रेमाने बोलावं हीच त्यांची अपेक्षा असते.